योजना विभागाच्या वतीनं मी अ, योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक Vijay Gavali आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या वतीनं या मौजे सिरसी, तालुका जिल्हा लातूर या गावामध्ये एन एस एसचे विशेष युवक शिबीर Youth for My Bharat and Youth for Digital Literacy यासाठी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या शिबिरादरम्यान आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आरोग्य शिबीर अ, या ठिकाणी सुरू आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की कशा पद्धतीनं या शिबिरादरम्यान अ, जे उपस्थित जे डॉक्टर आहेत ते ग्रामस्थांची वैद्यकीय तपासणी करत आहेत आणि अ, औषधी दे- जे काही आजारी लोक आहेत त्यांना औषध देखील अ, पुरवले जात आहेत. या ठिकाणी आपण बघत आहोत, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वाती फेरे मॅडम या ठिकाणी बसलेले आहेत आणि दंतचिकित्सक डॉक्टरही या ठिकाणी बसलेले आहेत. मी अ, या ठिकाणी जे उपस्थित डॉक्टर स्वाती फेरे मॅडम आहेत, मी त्यांना अ, विचारू इच्छितो की मॅडम, आपण हे जे काही शिबिर आहेत या ठिकाणी कोणकोणती तपासणी केली जात आहे आणि काय काय सुविधा दिल्या जात आहेत?
आज राजर्षी शाहू महाविद्यालयातर्फे एन एस एस शिबिरामध्ये शिरसी येथे आपण मोफत आरोग्य तपासणी शिबिर करतो आहोत. यामध्ये आपण रक्तदाब, म- मधुमेह, थायरॉइड या आजारांचं तपासणी करतोय. यासाठी आपल्याकडे अ, या विषयाचे तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप नागुरे आलेले आहेत. अ, त्यांच्या क्लिनिकद्वारे ते मोफत तपासणी देत आहेत. त्यासोबतच अ, दंतशल्य चिकित्सक डॉक्टर स संदीप फेरे व त्यांचे असिस्टंट सगळे इथे आले आहेत आणि ते अ, गावकऱ्यांना दातांची मोफत तपासणी करून देत आहेत. कोणाला काही लागणार असेल औषध गोळ्या तर त्या पण अ, शासकीय रुग्णालयाचे काही अ, कर्मचारी इथे उपस्थित आहेत, अ, ते इथे पुरवत आहेत. आणि अ, गावातले अ, ग्रामस्थ या शिबिराचा छान लाभ घेत आहेत, त्याबद्दल खूप आनंद होतो. तसंच इथल्या शाळेतल्या अ, शिक्षक व विद्यार्थ्यांनी पण खूप छान अ, अ, इथे लाभ घेतला आहे. Thank you.
अ, मी आपल्याला सांगू इच्छितो की या शिबिरादरम्यान अ, उपस्थित जे काही डॉक्टर, शल्यचिकित्सक आहेत, दंतचिकित्सक आहेत, त्यांनी जिल्हा परिषद शाळेतील जे काही बालक आहेत त्यांना देखील आरोग्याशी संबंधित मार्गदर्शन केलेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की डॉक्टर कल्याण सावंत सर, जे राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी उपस्थित आहेत, जे या शिबिराचे शिबिर संयोजक म्हणून कार्य करत आहेत, अ, ते कशा पद्धतीने कार्य करत आहेत आणि आरोग्य शिबिरातून काय काय साध्य होणार आहे याची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. डॉक्टर कल्याण सावंत सर, आपण सांगावं की काय काय सुविधा या ठिकाणी दिली जात आहेत.
हे शिबिर प्रामुख्याने विद्यार्थ्यांना आणि गावकऱ्यांना यांच्यामध्ये समन्वय साधत अ, ग्रामीण भागातील जीवनाची ओळख विद्यार्थ्यांना करून द्याय देणे आणि त्याचबरोबर गावकऱ्यांना देखील ज्या शासनाच्या वेगवेगळ्या सुविधा आहेत त्यांची जाणीव करून देणे. या शिबिराचं मुख्य टायटलच हे आहे, Youth for my Bharat and youth for digital literacy, युवकांची भारत उभारणीमध्ये भूमिका आणि त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये युवकांचं सहकार्य. त्यामध्ये आज हा अ, ग्रामीण भागातील अ, गावकऱ्यांसाठी आम्ही एक अ, विशेष आरोग्य तपासणी शिबिर आमच्या महाविद्यालयाच्या अ, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर स्वाती फेरे मॅडम यांच्या सहकार्याने राष्ट्रीय सेवा योजना या कॅम्पमध्ये केलेला आहे आणि यामध्ये आम्ही गावकऱ्यांच्या आरोग्याची तपासणी करून अ, त्यांना औषधं देखील या ठिकाणी अ, वाटप करण्यात येत आहेत. मोफत औषधं आणि तपासणी शिबिर आहे. त्यामध्ये शुगर, बी पी, त्यांचे विविध जनरल आजार, अ, दंत अ, चिकित्सालय अशा प्रकारचे हे शिबिरातून गावकऱ्यांना याचा निश्चितच लाभ होईल याकरता हे शिबिर घेतलेलं आहे.
अ, धन्यवाद सर, आपण खूप छान माहिती दिलेली आहे. या ठिकाणी आपण बघत आहोत की या शिबिराचा लाभ घेण्यासाठी अ, जे काही गावातील ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या शिबिराचा अ, लाभ घेतील. आपण या ठिकाणी जे काही समोरचे जे दृश्य पाहत आहोत, या दृश्यामध्ये आपण जे काही डॉक्टर किंवा त्यांचे सहाय्यक उपस्थित आहेत, अ, ते या ठिकाणी अ, जे काही ग्रामस्थ, महिला, वयोवृद्ध अ, माणसं आहेत त्यांची बी पी, शुगर इत्यादींची अ, तपासणी केली जात आहे आणि त्यांना आरोग्य सेवा पुरवण्याचं काम केले जात आहे. आपण बघू शकता या ठिकाणी अजूनही थांबलेले ग्रामस्थ आहेत, लाईनीमध्ये जे थांबलेले आहेत, वाट पाहत आहेत त्यांची सुविधा प्राप्त करण्यासाठी, जे की या ग्रामस्थांना ज्यांना थंडी, ताप अशा प्रकारचे आजार आहेत त्या आजारी लोकांना देखील या ठिकाणी अ, वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा दिल्या जात आहेत. आपण या ठिकाणी बघत आहोत आता सध्या की डॉक्टर नागुरे सर हे अ, जे काही गावात उपस्थित पेशंट आहेत किंवा आजारी लोक आहेत त्यां ज्यांची तपासणी रक्त, बी पी, शुगर इत्यादींची तपासणी करून ज्यांना जे काही आजार आहेत त्या आजारांवरती वेगवेगळ्या प्रकारचे औषध उपचार करताना अ, या ठिकाणी आपण बघत आहोत. वेगवेगळ्या प्रकारची औषधं सुद्धा या ठिकाणी ठेवलेले आहेत.
अशा पद्धतीनं मी आपल्याला सांगू इच्छितो की राजर्षी शाहू महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं जे काही आरोग्य शिबीर घेतलेलं गेलं आहे या ठिकाणी, या शिबिरामध्ये अ, आमच्या राजर्षी शाहू महाविद्यालयातील एन एस एसच्या वतीनं ग्रामस्थांची काळजी घेणं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे, एक छोटंसं पाऊल आहे आणि लोकांनी आपलं आरोग्य सदृढ राखलं पाहिजे याचा संदेशही आम्ही या आरोग्य शिबिराच्या माध्यमातून देऊ इच्छितो. मी याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मीडिया स्ट्रॉंग आहे.
हं.
मीडिया स्ट्रॉंग आहे. <laughs> आम्ही एवढे.